नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. मैनावतीने सायलीला तिच्या मावशीचा पत्ता दिलेला असतो आणि ते शोधण्यासाठी म्हणून सायली एकटीच चाललेली असते. ती रोडवरून जात असते तर अर्जुन लगेचच पाठीमागून कारमधून येतो आणि दरवाजा उघडतो. मग सायली कारमध्ये बसते. अर्जुन तिच्यावर चांगलाच चिडतो, म्हणतो कुठल्या तरी अननोन ॲड्रेसवर एकटीच निघाली होतीस. मग अर्जुन तो ॲड्रेस बघतो आणि दोघेही तिथे जातात. मग ते द दोघे तिथे पोचतात. त्यांना अर्जुन विचारतो, मातृभुवन चाळ हेच आहे का? तो माणूस म्हणतो हेच आहे. सायली म्हणते मंदा साळुंके इथेच राहतात ना? तो माणूस म्हणतो असं इथं कुणी राहत नाही. अर्जुन त्यांना म्हणतो नीट आठवून सांगा ना. तो माणूस म्हणतो मातृभवनच काय, या गल्लीत चाळीस वर्षात अशा नावाचं कोणीच राहिला नाही. सायली अर्जुन दोघेही विचारातच पडतात. मग सायली म्हणते आईने मला मावशीचा नंबर आणि पत्ता दोन्ही चुकीचं दिलंय, पण का? सायली आणि अर्जुन दोघंही विचारातच पडतात. तर असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.